नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे आपला सर्वांचा नितीन अग्रवाल आणि आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आपले चॅनल भारत का लाल NK Agarwal आणि फेसबुक पेज भारत का लाल नितीन अग्रवाल तसेच इंस्टाग्राम नितीन अग्रवाल या पेजवर. तर मित्र हो, केंद्र सरकारद्वारे आपल्या महाराष्ट्र राज्यातील जवळपास 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता अजून एक 11,440 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर ही तरतूद कशाकरिता आहे, शेतकऱ्यांना याचा लाभ कसा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे, केंद्र शासनाचा राज्य शासनाचा हिस्सा किती असणार आहे आणि ही योजना काय आहे आणि ही योजना किती काळापर्यंत चालणार आहे, या सर्व गोष्टींचा आढावा आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, वेळ न दवडता व्हिडिओला लवकर सुरुवात करूया, बघूया. तर मित्रांनो, फडणवीस सरकारचा अजून एक मोठा निर्णय, ज्यामध्ये केंद्र सरकारचे कडधान्य आत्मनिर्भरता अभियान म्हणजे राज्यात राबवण्याकरिता सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो, ज्यामुळे राज्यातील म्हणजे महिला शेतकरी, अनुसूचित जाती जमाती या शेतकऱ्यांना सुद्धा फार मोठा फायदा होणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये केंद्राद्वारे महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, यामध्ये बियाणे खरेदी आणि केंद्राद्वारे महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्ह्यांची निवड झालेल्या या सर्व शेतकऱ्यांना बियाणे खरेदी आणि उत्पादनाकरिता जवळपास 100% मदत केंद्र सरकार करणार आहे मित्रांनो. आणि उपाययोजनांकरिता सुद्धा केंद्र सरकारच 60% मदत देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, 2025-26 ते 2030-31 या 5 वर्षांमध्ये हे अभियान राबविलं जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये केंद्र सरकारने कडधान्य आयात कमी करत आत्मनिर्भरतेकरिता हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याची माहिती मिळत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण अभियानाअंतर्गत असलेला कडधान्य हा घटक वगळून चालू वर्षाच्या रब्बी हंगामापासून कडधान्य घटकाकरिता स्वतंत्र कडधान्य आत्मनिर्भरता अभियान राबविण्याचे धोरण केंद्र शासनाने निश्चित केलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नवनिर्मित केंद्र पुरस्कृत कडधान्य आत्मनिर्भरता अभियान सन 2025 2026 ते 2030 2031 या कालावधीकरिता राबविण्यात येत असून याकरिता देशासाठी एकूण जवळपास 11,440 कोटी रुपयाची तरतूद मंजूर केलेली आहे मित्रांनो. आणि ही मंजूर केलेली असून या अभियानाअंतर्गत जवळपास राज्यामधल्या 34 जिल्ह्यांची निवड सुद्धा करण्यात आलेली आहे मित्रांनो, ज्यामध्ये केंद्र शासनाच्या निर्देशानुसार राज्याने कडधान्य आत्मनिर्भरता अभियान राबविण्याचे धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. या अभियानाला प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती मित्रांनो, ज्याकरिता काही पुढील निर्णय घेण्यात आलेले आहे मित्रांनो, आणि ते सुद्धा आपण बघून घेऊया मित्रांनो, ज्यामध्ये शेतकऱ्यांकरिता आणि कर्मचाऱ्यांकरिता, अधिकाऱ्यांकरिता, कार्यालयांकरिता काही सूचना आहेत, अधिसूचना आहेत मित्रांनो, ज्यामध्ये नवनिर्मित केंद्र पुरस्कृत कडधान्य आत्मनिर्भरता अभियान 2025 2026 ते 2030 2031 करिता प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, कडधान्य आत्मनिर्भरता अभियानाअंतर्गत कडधान्य या घटकाखाली मूलभूत बियाणे खरेदी व पायाभूत बियाणे उत्पादन या बाबी 100% केंद्र हिश्श्याच्या असून बाकीकरिता केंद्र आणि राज्य यांचे 60-40 हे हिश्श्याचे प्रमाण अनुक्रमे आहे. मित्रांनो, हा निधी वेळोवेळी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे कृषी आयुक्त यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, तसेच दिलेल्या मान्यतेनुसार तसेच चालू वर्षातील अभियानासाठी मंजूर केलेल्या कृती आराखड्यानुसार आणि वेळोवेळी केंद्रीय मंत्रालयाने दिलेल्या निर्देशानुसार सदर अभियानाची प्रभावी अंमलबजावणी व संनियंत्रणाकरिता वेळोवेळी अधीनस्थ कार्यालयांना निर्देशित करावे असे सुचवले आहे. मित्रांनो, ज्या सोबतच सदर अभियानाअंतर्गत केंद्र शासनाच्या वेळोवेळी प्राप्त सूचनांचे पालन करणे सुद्धा बंधनकारक असेल. या सर्व गोष्टींचा उल्लेख यामध्ये केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अजून शेतकऱ्यांकरिता येत्या 5 वर्षामध्ये कडधान्यामध्ये एक नवीन उपक्रम चांगल्या प्रकारे केंद्राद्वारे राज्याकरिता सुद्धा सुचवण्यात आलेला आहे आणि त्याकरिता तशा निधीची तरतूद सुद्धा उपलब्ध करून वेळोवेळी देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामधून देश सुद्धा आत्मनिर्भर होईल, शेतकरी सुद्धा आत्मनिर्भर होईल आणि आपल्या देशाला इतर देशांवर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासणार नाही आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळण्यास सुद्धा मदत होईल आणि इतर देशामध्ये आपला टॅक्स, आपला कर न जाता आपल्या नागरिकांना सुद्धा देशाच्या कमी भावामध्ये, चांगल्या भावामध्ये चांगलं दर्जेदार उत्पन्न, दर्जेदार उत्पादन, धान्य, कडधान्य मिळण्याकरिता मदत होणार आहे मित्रांनो. तर मित्र, ही होती केंद्र सरकारद्वारे राज्य सरकारकरिता, म्हणजे राज्य सरकार राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता एक महत्त्वपूर्ण दिलासादायक एक चांगली अपडेट, जेणेकरून शेतकरी बांधव आत्मनिर्भर बनू शकतील. मित्र, अशीच माहिती वेळोवेळी आपणा सर्वांपर्यंत, सर्व शेतकरी बांधवांपर्यंत मी पोहोचवू शकेन. याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, या व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि इतर नवीन शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचावी, हा व्हिडिओ पोहोचावा. याकरिता सर्वदूर त्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि या व्यतिरिक्त अजून नवनवीन माहिती म्हणजे पीक विम्यासंदर्भात तर मी सकाळीच एका व्हिडिओच्या दरम्यान तुम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे की पीक विम्यासंदर्भात 2024च्या रब्बी आणि खरीपच्या संदर्भातली काही माहिती आहे, मी ती लवकरच तुमच्या सर्वांपर्यंत घेऊन येणार आहे. परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा शासकीय काही नवीन योजना, शेतकऱ्यांकरिता काही उपक्रम आहे, तर ते सुद्धा लवकरच येत्या 2-4 व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.